पानांमधून वारा सुसाटला होता. जंगलात एक भव्य नदीकाठी एक विचित्र गर्जना ऐकू आली. इतकी भयंकर की स्वतः जंगलराज सिंहही थरथरला. ही डरकाळी कोणाची? कोण आहे जंगलात मला आव्हान देणारा? सिंहाने आपले नखे जमिनीवर ओरबाडत विचारले. त्याच्या हृदयात भीती होती, एक अशी भीती जी त्याला कधीच वाटली नव्हती. त्या आवाजाच्या मागे एक कहाणी लपली होती. काही दिवसांपूर्वीच त्याच जंगलात नदीच्या दुसऱ्या काठावर एक व्यापारी आपल्या गाडीतून प्रवास करत होता. त्याच्यासोबत होता एक बलशाली बैल. लांब प्रवासाने थकून बैल अचानक जमिनीवर कोसळला. व्यापाऱ्याने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठेच ना. अरे रे, हा आता कामाचा राहिला नाही, व्यापारी मनात म्हणाला आणि परतीच्या प्रवासाला निघाला, त्या थकलेल्या बैलाला जंगलात एकटंच सोडून. पण कोण म्हणतो की नशीब नेहमीच वाईट असतं? जसजसे दिवस गेले, नदीकाठचं ताजं पौष्टिक गवत खाऊन बैल पुन्हा बळकट झाला. आता तो पूर्णपणे मोकळा होता, कोणत्याही जोखडाशिवाय, कोणत्याही ओझ्याशिवाय. त्याच्या आनंदाला सीमा नव्हती. त्याचा आनंद इतका बेफाम होता की त्याने गर्जना करायला सुरुवात केली, इतकी जोरदार की संपूर्ण जंगल थरथरू लागलं. अशीच एक गर्जना ऐकून सिंहराज घाबरला होता. तो पटकन पळून आपल्या गुहेत गेला. तेव्हा एक चतुर कोल्हा त्याच्या राजाला चिंतित पाहून आला. तो राजावर प्रभाव टाकू इच्छित होता, म्हणून त्याने म्हटले, काळजी करू नका महाराज, मी तो आवाज कशाचा आहे ते शोधून आणतो. कोल्हा आवाजाच्या मागे गेला आणि त्याने बैलाला आनंदाने गात असल्याचे पाहिले. तो लगेच सिंहाकडे परत धावला आणि म्हणाला, घाबरण्याची गरज नाही महाराज, तो फक्त एक सौम्य बैल आहे. लवकरच सिंह आणि बैल भेटले. ते बोलले, हसले आणि छान मित्र बनले. सिंह इतका आनंदी होता की तो सर्व वेळ बैलासोबत घालवायचा. पण कोल्हा हेवा करू लागला. राजाला माझी आता गरजच नाही, त्याने कुरकुर केली. म्हणून त्याने एक धूर्त योजना आखली. पहिले त्याने सिंहाच्या कानात खोटे कुजबुजले, बैलाला राजा व्हायचंय आणि तो तुमचा पराभव करू इच्छितो. नंतर तो बैलाकडे गेला आणि म्हणाला, सिंह रागवला आहे आणि तुम्हाला दुखावू इच्छितो. दोन्ही मित्र एकमेकांना घाबरू लागले. त्यांनी बोलणे थांबवले आणि लढाईची तयारी सुरू केली. कोल्हा पाहत होता आणि हसत होता. त्याची योजना कार्यरत होत होती. एके दिवशी सिंह आणि बैल समोरासमोर भेटले. ते गुरगुरले आणि एकमेकांवर धावून गेले. एक मोठी लढाई सुरू झाली. जरी ते एकेकाळी मित्र होते, आता ते संवाद न करता खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवत होते.
जंगलाच्या नीरव शांततेत सिंहाचा प्रचंड गर्जना आणि बैलाच्या रागाने केलेली डरकाळी घुमत होती. दोन्ही प्राण्यांचे पाय धूळ उडवत होते. त्यांचे डोळे आगीसारखे लाल झाले होते. झाडांमागून लपून बसलेला कोल्हा मात्र आनंदाने टाळ्या पिटत होता. माझं काम झालं, आता पुन्हा राजाचा प्रिय सल्लागार मीच होणार. शेवटी बैल दुखापत होऊन पडला. सिंहाने त्याच्यावर झेप घेतली आणि त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून एक थेंब पडला. सिंह थांबला. बैलाच्या डोळ्यात त्याने पाहिलं. त्या डोळ्यात राग नव्हता, फक्त दुःख आणि निराशा होती. बैल कुजबुजला, मित्रा, आपण एकमेकांच्या मैत्रीत कितीतरी सुंदर क्षण घालवले. ही कशी शेवट झाली आपल्या नात्याची? सिंहाच्या मनात अचानक प्रकाश पडला. त्याला कोल्ह्याचे ते शब्द आठवले. त्याला समजले की त्याने चूक केली आहे. पण काय करणार? त्याने खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवून आपल्या सर्वात निष्ठावान मित्र गमावला होता. हे पहा, खरी मैत्री एक अमूल्य खजिना असते. संवाद आणि विश्वास हेच मैत्रीचे प्राण असतात. जेव्हा शंका येईल तेव्हा मित्राशी थेट बोला. अफवांना तुमच्या नात्यात शिरू देऊ नका. प्रत्येक खरं नातं समजून घेण्याची क्षमता आणि क्षमेची शक्ती यावरच आधारित असते. आपण आज संवाद करून उद्याची दुःख टाळू शकतो. अशाच छान छान गोष्टींसाठी Subscribe करा.